मी त्या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी त्या ठिकाणी एकत्र येऊन जो त्या ठिकाणी निकलंक सर्व संपूर्ण आहे, कुठलाही सर्व दोष त्याच्यामध्ये त्या ठिकाणी नाही, असा सहाव्या संसदेमध्ये त्या ठिकाणी व्यक्ती जाऊन ते आजही संपूर्ण त्या ताटण्याने समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या प्रगतीसाठी सर्व कार्य करते, अशा व्यक्तीला आपण त्या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. आताच मी त्या ठिकाणी एक बोर्ड त्या ठिकाणी वाचत, दोन मिनिट फक्त घेतो, की तिथं सर्वांच्या सोबती आपण तरुणांच्या संगती आपण रोजगार निर्मिती असा संपूर्ण ठिकाणी मी एक बोर्ड त्या ठिकाणी वाचला. अरे रोजगार निर्मिती तुम्ही काय करताय? सगळे असणारे बारा सर्व महाराष्ट्रातले मोठमोठे मुंबईमध्ये असं सूतगिरणी आज त्या ठिकाणी संपूर्ण मुंबईला गुजरातला त्या ठिकाणी नेल्या. दीड लाख मराठी तरुणांना जो रोजगार त्या ठिकाणी मिळणार होता ती I F S C सर्व सेंटर त्या ठिकाणी आज गुजरातला त्या ठिकाणी गेलं. महाराष्ट्रातील बावीस हजार कोटीचा जो टाटा एअरबस त्या ठिकाणी स्टार होता तो आज त्या ठिकाणी गुजरातला त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. पालघरमध्ये राष्ट्रीय स्मारक संपूर्ण प्रशिक्षण केंद्र होतं ते आज संपूर्ण ठिकाणी गुजरातला जाऊन त्या ठिकाणी पोहोचलं. मुंबईमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं कामकाज त्या ठिकाणी मुंबईमध्ये पाहिलं जात होतं ते आज गुजरातमध्ये त्या ठिकाणी जाऊन पोहोचलं. मुंबईतील दहा हजार कोटीचा डायमंड व्यापार सुद्धा त्या ठिकाणी गुजरातला त्या ठिकाणी केला. दरवर्षी मुंबईमध्ये होणाऱ्या फिल्म मेकर अवॉर्ड कार्यक्रम हा सुद्धा त्या ठिकाणी गुजरातला जाऊन त्या ठिकाणी पोहोचला. मुंबईमध्ये शेअर मार्केटचा भाग कामकाज सर्व संपूर्ण गुजरातमध्ये त्या ठिकाणी जाऊन पोहोचलं. देशातील पहिली पाणबुडी पर्यटन प्रोजेक्ट सिंधुदुर्गामध्ये त्या ठिकाणी होता, तो सिंधुदुर्गाचा असणारा प्रोजेक्ट आज गुजरातमध्ये जाऊन त्या ठिकाणी पोहोचलाय. महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या ब्लॅक ट्रस्ट सर्व पार्क त्या ठिकाणी गुजरातला गेलेला आहे. महाराष्ट्रातील शेकडो कारखाने आणि त्यांचे कार्यालय आज गुजरातमध्ये त्या ठिकाणी आहेत. नंतर महाराष्ट्र सरकारने सर्व त्या ठिकाणी तुमच्या आणि आपल्या सर्व संपूर्ण असणाऱ्या महानंदा दूध डेअरी ह्या संपूर्ण व्यवस्थापन आज गुजरातला त्या ठिकाणी जाऊन पोहोचलाय. महाराष्ट्रामध्ये होणारा दीड लाख कोटीचा वेदांत फॉर्मेशन संपूर्ण सेंटर सुद्धा आज प्लॅन गुजरातला जाऊन पोहोचलाय. मला असं वाटतं की भविष्यामध्ये महाराष्ट्राची भारताची जी राजधानी त्या ठिकाणी आहे ना संपूर्ण दिल्ली, ती आज काही असणाऱ्या वर्षांनी मला वाटतं त्या ठिकाणी गुजरात ही होईल अशी सर्व त्या ठिकाणी शंका निर्माण होते. मग महाराष्ट्रामध्ये जर का हे सगळे उद्योग जर का गुजरातला जात असतील तर महाराष्ट्राच्या तरुणांनी करायचं काय? कुठं त्यांना रोजगार आहे का? त्यांना त्या ठिकाणी संपूर्ण रोजगार मिळू शकणार नाही अशी जर परिस्थिती असेल मग महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी आहे ते ते त्या ठिकाणी संपूर्ण का गप्प बसलेलं आहे. आपण फक्त नामधारी त्या ठिकाणी आहेत. सर्व संपूर्ण लोटांगण आपल्या दिल्लीला त्या ठिकाणी घ्यावे लागतात. दिल्लीमध्ये आहे एक नंबरचं बटन आहे, एक नंबरच्या बटनवरती त्या ठिकाणी असणारे संपूर्ण त्या ठिकाणी बटन दाबून त्या ठिकाणी मशाल पेटवा आणि त्या मशालामध्ये या भ्रष्टाचाराचा बाहेर सर्व संपूर्ण संपूर्ण ठिकाणी जळून.
चे लोकप्रिय उमेदवार आनंदजी गीते साहेब यांच्या प्रचारार्थ पोलादपूर नगरीमध्ये संपन्न होत असलेल्या या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय सुभान अली शेख साहेब, सन्माननीय स्नेहलदिदी जगताप, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि बहुसंख्येने या सभेला उपस्थित असणारे पोलादपूरच्या कानाकोपऱ्यातून, पोलादपूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून ही सभा ऐकण्यासाठी आलेले आपण सर्व शिवसैनिक, इंडिया आघाडीचे पदाधिकारी, माता बंधू भगिनींनो, लोकसभेच्या निवडणुकांचा प्रचार आता शिगेला पोचलाय. आपल्याला सगळ्यांनाच ज्ञात आहे की यापूर्वी सतरा वेळा लोकसभेच्या निवडणुका झाल्या. आपण एक खासदार निवडून दिले. या खासदारांच्या निवडणुकीनंतर संसदेचं गठन झालं. एखादा पंतप्रधान त्या ठिकाणी त्या संसदेने निवडून दिला आणि मग त्यांनी त्यांना जो विहित कालावधी मिळाला, कधी पाच वर्ष मिळाला, कधी चार वर्ष मिळाला, कधी तीन वर्ष मिळाला, अगदी तेरा दिवस चाललेले सरकार आपण त्या ठिकाणी पाहिलं. पण या सगळ्यानंतर जेव्हा जेव्हा लोकसभा विसर्जित झाली तेव्हा देशामध्ये परत निवडणुका झाल्या आणि आपल्याला पुन्हा एकदा मतदान करण्याची संधी त्या निमित्ताने मिळाली. पण यावेळची निवडणूक याच्यासारखी नाही. आज जर आपण मतदान करताना चुकलो तर परत देशामध्ये निवडणुका होतील का नाही हे काही सांगता येत नाही. माझा आवाज मागे येतोय ना? आहे ना तिकडं आवाज आवाज. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हाय हाय. या सगळ्या परिस्थितीला आज आपण सामोरे जात आहोत. जी लोकशाही आपल्याला बाबासाहेबांनी दिली, जो मताचा अधिकार आपल्याला बाबासाहेबांनी दिला, एक मत जे तुमचं आहे ते तुमच्या बाजूच्याच आहे, तेच या देशाच्या पंतप्रधानाच्या मताची किंमत आहे, तीच किंमत अदानींच्या मताची आहे, तीच किंमत अंबानींच्या मताची आहे. देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या मताची किंमत सारखी आहे. ही तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांनी दिलेली संपत्ती आहे आणि तिचं जतन जर करायचं असेल तर सगळ्यात पहिलं काम आहे तर लोकशाहीचं संवर्धन केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी येत्या सात तारखेला हे जे हुकुमशाहीकडे नेणारं सरकार आहे देशाला, त्याला बदललं पाहिजे. आणि त्याची सुरुवात या नरवीरांच्या भूमीतनं, ही शूरवीरांच्या भूमीतनं, या पोलादपूर तालुक्यातनं झाली पाहिजे. आणि या सगळ्याला एकच पर्याय, सदाचाराची लढाई. सात तारखेला घराबाहेर पडून क्रमांक एकचं बटन, माणूस पण एक नंबरचा आणि बटन पण एक नंबरचा. गीते साहेबांचं स्वच्छ चारित्र्य हेच आपलं भांडवल आहे. निष्कलंक चेहरा, तेवीस वर्ष संसदेमध्ये खासदार म्हणून काम केलं, त्यातले दहा वर्ष केंद्रात मंत्री राहिले. भ्रष्टाचाराचा एकही डाग गीते साहेबांच्या चारित्र्यावरती कधी पडला नाही. हीच आपली संपदा घेऊन प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी निवडणुकीला सामोरा जातोय. समोर काय आहे ते सांगायची गरज नाही. ज्यांच्यावरती पंतप्रधानांनी सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचे आरोप केले, सिंचन घोटाळ्याचे आरोप ज्यांच्यावर झाले, भाजपचे नेते म्हणायचे यांची दिवाळी जेलमध्ये, बरोबर ना? आणि मग दिवाळी आली की त्या नेत्यांना काय दिवाळी सण पोचायचा काय? कारण कधी हे जेलमध्ये गेलेले बघितले नाही. जे ओरडायचे ते आपोआप शांत व्हायचे. पंतप्रधान बिहारमध्ये म्हटले अजित पवारांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि चारच दिवसात अजित पवार बॅगा घेऊन भाजपमध्ये. म्हणजे ज्या पंतप्रधानांनी ज्यांना भ्रष्टाचारी म्हणून संबोधलं त्यांच्याचकडं महाराष्ट्राच्या अर्थ खात्याच्या चाव्या दिल्या, अगदी पायघड्या घालत महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद दिलं आणि त्याबरोबर अर्थमंत्रीपद पण दिलं. म्हणजे आपल्याकडे जी कोकणात म्हण आहे ना, कुठली, कुंपण शेत खातंय म्हणा, देवारा राखायला कोणाकडे दिलाय तो बघा, तिजोरी राखायला कोणाकडे दिले ते बघा.
हेलो. हाँ, क्या बोल रहे? हाँ, मैं नाम नहीं क्यों बोल लाके
बस इथे.
मोबाईल का दीदी न्यूज करतील तुला ते तो बोली मोबाईल तो भी लेके गई.
तर या सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराला जरी या भाजपच्या सरकारने त्या ठिकाणी क्लीन चिट दिली असली तरी रायगडची जनता क्लीन चिट देणार नाही. आणि हे सांगायला सात तारखेला तुम्ही आम्ही मतदानाला बाहेर पडायचंय. आपली निशाणी आहे मशाल.
मॅनेजरच करते तो.
जरी आपला धनुष्यबाण काढून घेतला असला तरी सुद्धा मशालीच्या चिन्हापुढं बटन दाबून आपल्याला गीते साहेबांना सातव्यांदा लोकसभेमध्ये पाठवायचंय. पाठवायचं ना? मागे मी माता भगिनींना सांगेन, या सरकारने अनेक फ्रॉड केले, त्याच्यापैकी सगळ्यात मोठा फ्रॉड जर कुठला असेल तर तो नोटबंदी होता. देशामध्ये नोटबंदी करताना त्यांनी हजार पाचशेच्या नोटा त्या ठिकाणी बंद केल्या आणि या नोटा एका दिवसात बंद केल्या. साहेब, नोटा बंद करायला काय अडचण नव्हती, पण त्याला प्रक्रिया होती. लोकशाही मार्गाने तुम्ही कॅबिनेटची बैठक घ्यायला पाहिजे होती, संसदेत प्रस्ताव यायला पाहिजे होता. पुण्यातनं कोणीतरी अनिल बोकील म्हणून आदल्या दिवशी जाऊन भेटतात आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पंतप्रधान टीव्ही समोर येतात आणि सांगतात हजार पाचशेच्या नोटा चलनातनं बंद. हुकुमशाहीची पहिली चाहूल ही आठ नोव्हेंबरला जेव्हा नोटा बंद केल्या तेव्हा.